करत आहोत. आपल्याच गावात असलेले हायस्कूल आरोस विद्यावीर इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेज या संस्थेचे सदस्य आणि विद्यमान कार्यकारिणीतील शाळा समितीचे चेअरमन आदरणीय श्री हेमंतजी कामत, एक उद्योजक, यांचंही आम्ही या कार्यक्रमानिमित्त स्वागत करत आहोत.
डायरेक्ट लाईव्ह डायरेक्ट लाईव्ह डायरेक्ट मला बघू, चेक करू काय?
आदरणीय श्री हेमंतजी कामत साहेब.
चेक करू काय?
दांडेली गावचे माजी सरपंच तथा या विभागातील एक धडाडतं नेतृत्व, सर्वांना नेहमी सहाय्य जाऊन जाणारे असे आदरणीय श्री संजू पांगम, संजय पांगम साहेब यांचंही आम्ही स्वागत करत आहोत. माजी सरपंच दांडेली.
चॅनलचा लोगो बिगो काय नाही, डायरेक्ट लाईव्ह.
आमच्या संस्थेचे संचालक दादा नाईक यांचंही आम्ही स्वागत करत आहोत या कार्यक्रमाचे. आदरणीय श्री दादा नाईक.
लाईव्ह दिसता का फक्त चेक करू.
दांडेली गावचे माजी उपसरपंच तथा एक शिक्षणप्रेमी नागरिक, उदयोन्मुख नेतृत्व असलेले आदरणीय श्री योगेशजी नाईक साहेब यांचंही आम्ही इथं स्वागत करत आहोत. आदरणीय श्री योगेशजी नाईक साहेब. त्याचप्रमाणे आमच्या शिक्षक पालक संघाचे विद्यमान यावर्षी चोवीस पंचवीस या सालातील शिक्षक पालक संघ कार्यकारिणीचे उपाध्यक्ष तथा पालक संघाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रसाद मडुलकर यांचे विद्यालयाचे ज्येष्ठ शिक्षक श्री नाईक सर, मुख्याध्यापक श्रीश नाईक यांचे स्वागत करतील. दोघे एकमेकांचं स्वागत करतील. श्री संदीप नेमेकर आणि श्री शिरीष नाईक साहेब. सर्व पालक शिक्षक संघाचे विद्यमान सदस्य यांचं आम्ही इथं स्वागत करत आहोत. मी मुख्याध्यापक श्री नाईक सर यांना विनंती, पत्रकार आणि लाईव्ह चॅनलचे श्री शैलेश मयेकर तथा आनंद दोड यांचंही आम्ही इथं स्वागत करत आहोत.
जा जा तुम्ही घ्या. जा, जा. नाही हो, जा जा जा. लाव.
जे आणि कोण परिसरात उपस्थित असतील ज्ञात अज्ञात व्यक्ती, त्या सर्वांचं आम्ही शब्द सुमनाने स्वागत करतो. हा साऊंड सिस्टीमचे श्री पारसेकर यांचंही आम्ही इथं स्वागत करत आहोत.
आमचे माजी विद्यार्थी तथा गोंडरा गावचे नागरिक श्री प्रितेश मुळीक जर प्रेक्षकात कुठं असतील तर त्यांनी कृपया व्यासपीठावर यायचं आहे. श्री प्रितेश मुळीक. त्यानंतर या कार्यक्रमाचं थोडक्यात प्रास्ताविक मुख्याध्यापक श्री नाईक सर करतील.
नमस्कार. मी प्रथम या गावचे ग्रामदैवत श्रीदेव गिरोबा, श्री माऊली माता तसेच या स्थळातील देवता पाचफणस यांच्या चरणी नतमस्तक होतो. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावर उपस्थित आरोस पंचक्रोशी विद्याविकास मंडळाचे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री सावंत साहेब, आरोस पंचक्रोशी मंडळाचे उपाध्यक्ष माननीय श्री निलेश परब साहेब, सेक्रेटरी श्री नाईक साहेब, आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक तथा शिवसेना जिल्हा संघटक तथा सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष माननीय श्री संजू परब साहेब, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मळेवाड कोंडुरे ग्रामपंचायत मळेवाड कोंडुरे शिवसेना विभाग प्रमुख तथा आरोस गावचे प्रथम नागरिक माननीय श्री शंकरजी नाईक साहेब, दांडेली सरपंच श्री निलेश आरोलकर, मळेवाड कोंडुरे सरपंच आता इथे उपस्थित नाहीत सौ मिलन पारसेकर, तसेच साटेली सरपंच सौ श्रावणी नाईक, तळवणे सरपंच श्री समीर केरकर, व्यासपीठावर उपस्थित या ठिकाणी मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण कार्यक्रमाला उशीर होत आहे. सर्व मान्यवर इथं उपस्थित सर्व संस्था मेंबर, पंचक्रोशीतील सर्व आजी माजी सरपंच, उपसरपंच, तसेच या संस्थेचे माजी मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, माझे सर्व सहकारी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि
सरांका पाठवून दिलं. सरांका पाठवलं ते ह्या ह्याचे आहोत ना, फेरियाचे. फेरियाचे आहोत ना, वाटायचं नाही.
या ठिकाणी शिक्षक पालक संघाचे जे उपाध्यक्ष तसेच इतर जे माता पालक शिक्षक भगिनी या उपस्थित असतील त्या सर्व, तसंच या स्नेह संमेलनासाठी उपस्थित माता बंधू भगिनी आणि या विद्यालयावर सतत प्रेम करणारे आपण सर्व नाट्यरसिक यांचं मी सहर्ष स्वागत करतो.
रोड ह्या करी होते मी.
आपल्याला माहीतच आहे की या विद्यालयाचा दहावीचा निकाल हा नेहमीच गेली पाच वर्ष शंभर टक्के लागलेला आहे. यावर्षी सुद्धा तो शंभर टक्केच होता. नव्वदच्या वर चार मुलं या ठिकाणी बसलेली होती. तसंच एन एम एस परीक्षेला आमचा कुमार विष्णू राजन नाईक हा एक विद्यार्थी पात्र झालेला होता. जसा कथाकथन स्पर्धा, क्रीडा स्पर्धेचा जर विचार केला तर कथाकथन स्पर्धेत जिल्हा स्तरावर कुमारी तनिष्का मेस्त्री ही आठवीची मुलगी याला उत्तेजनार्थ बक्षीस मिळालेलं होतं. तसेच शालेय क्रीडा स्पर्धेत तालुका स्तरावर कबड्डी, व्हॉलीबॉल, खो खो वैयक्तिक मैदानी स्पर्धामध्ये आमची मुलं सहभागी झालेली होती. तालुका स्तरावर चालणे या प्रकारात कुमारी शिवानी गावडे ही प्रथम व तन्वी पांगम ही द्वितीय आलेली होती. जिल्हा स्तरावर चाललेल्या झालेल्या चालणे प्रकारात शिवानी गावडे ही तृतीय आलेली होती. हा साधारण शाळेचा आढावा. यावर्षी आपल्याला पंधरा जूनला शेठ टापीदास व तुलसीदास ब्रजलाल ट्रस्ट मुंबई यांच्याकडनं ऐंशी डझन दोनशे पाणी वह्या यांनी आमच्या शाळेला विद्यार्थ्यांना दिलेल्या होत्या. आमच्या संस्थेचे अध्यक्ष हे नेहमीच वह्या देऊन मुलांना उपकृत करतात. तसंच या परिसरात आम्ही जे सी सी टी व्ही कॅमेरे बसवलेले आहेत ते पालक आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने आम्ही बसवलेले आहेत. तसंच यावर्षी आम्हाला शिक्षक आमदार म्हात्रे साहेब यांच्या देणगीतून शाळेला सोलर पॅनल मिळालेलं आहे. तसंच यावर्षी आम्हाला तक्रार पेटी या शाळेत बसवायच्या होत्या, ती संतोष कांबळी साटेली गावचे ग्रामस्थ यांनी दिलेली होती. तसंच साटेली ग्रामचे आणि एक ग्रामस्थ संभाजी कळमुटकर यांनी पंचवीस लिटर कलर शाळेला दिलेला आहे. या सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. आणि महत्वाचं म्हणजे या स्नेहसंमेलनाबद्दल बोलायचं झालं तर एकोणीसशे ब्याऐंशी साली या स्नेहसंमेलनाची, कारण एकोणीसशे एकोणऐंशी साली शाळेची स्थापना झाली आणि पहिलं स्नेहसंमेलन एकोणीसशे ब्याऐंशी साली झालं. यावेळी मी इयत्ता आठवीमध्ये होतो. या शाळेचा मी विद्यार्थी आहे. त्यावेळी पेट्रोमॅक्सच्या उजेडात आसोलकर सर पहिले मुख्याध्यापक या शाळेचे, यांच्या सुरेल पेटीवादनाने हे स्नेहसंमेलन गाजलेलं होतं. त्यानंतर दुसरे आमच्या शाळेचे मुख्याध्यापक एजरे सर यांचं सुद्धा त्यावेळी दांडिया किंवा गरबा यांची इकडे काही रेलचेल नव्हती, त्यावेळी त्यांचं टिपरी नृत्य पाहण्यास लोक उत्सुक होते. त्यावेळी या ठिकाणी तांबे सर म्हणून आलेले होतं, त्यांचं ढोलकी वादन आणि त्यांचं गायन परिसरातील या पालकांना वेड लावून गेलेलं होतं. पण या सर्वावर जो कळस चढवला होता तो आमच्या शाळेत त्यावेळी दाखल झालेले आमचे सावंत सर.
ज्यांची वेशभूषा किंवा रंगभूषा, पथनृत्य या सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय असं योगदान दिलं.
त्याच्यात ते पैसे बिशे परत पैसे डायरेक्ट असल्यामुळे
त्यामुळे हे स्नेहसंमेलन उत्तरोत्तर याची जी रसिकांची आवड होती ती वाढत गेलेली होती. हे सावंत सर हे एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त होत आहेत.
डायरेक्ट असल्यामुळे
ते या सर्व विद्यार्थ्यांची आणि माझी माजी विद्यार्थी पालकांची अशी इच्छा आहे की या ठिकाणी परवा ते मंगळवारी एकतीस डिसेंबरला निवृत्त होणार, परंतु आमच्या अध्यक्षांच्या हस्ते त्यांचा सत्कार व्हावा, तो आत्ता अध्यक्षांनी करावा. या ठिकाणी मी पुन्हा एकदा सर्वांचे हा संजीव परब हा तो या ठिकाणी व्हावा. मी या ठिकाणी सर्वांचे पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद नाईक सर. खरं म्हणजे असा प्रसंग येत नाही आणि सर्वांच्या हस्ते सर्वांच्या साक्षीनं एखादा शिक्षक सेवानिवृत्त होतो, त्याला आपण निरोप देताना हे फार भाग्याचं लक्षण असतं. आपल्या विद्यामंदिरात चौदा जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालापासून कला शिक्षक S S C A T D या पदावर काम करणारे Shri L K Sawant sir हे गेले चोवीस वर्ष सहा महिने या विद्यालयात चित्रकला शिक्षक, स्काउटचं शिक्षक, स्काउट मास्तर, त्याचप्रमाणे कार्यानुभव आणि आपल्याला दिलेला दरवर्षीचा विषय मराठी असू दे, विज्ञान असू दे, हे विषय ते इमाने इतबारे शिकवणारे. आजचं गॅदरिंग असावं किंवा इतर सांस्कृतिक कार्यक्रम असावेत किंवा शाळेतला बोर्ड लिहायचा असेल, फलक लेखन, हे वर्षभर एनकेन प्रकारे ते आपली कला सादर करतात. पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारी या दिवशी त्याने फळ्यावर काढलेलं प्रजासत्ताक दिन किंवा स्वातंत्र्य दिन हे चित्र एखादा आर्मीचा पोस्टर असतं किंवा वाटताना बघताना वाटतं की कुठे कुठे काश्मीरच्या सीमेवर आपण आहोत असा जिवंतपणा त्या चित्रात असतो. असे आदरणीय श्री सावंत सर एकतीस डिसेंबरला सेवानिवृत्त होत आहेत नियमित वयोमानानुसार. या कार्यक्रमाच्या औचित्यानं आणि आपले इथं उद्घाटक म्हणून लाभलेले आदरणीय श्री संजीव परब साहेब, संस्थेचे अध्यक्ष रोहिदासी सावंत साहेब, या दोन्हींच्या हस्ते आपण त्यांचा या ठिकाणी छोटेखानी एक सत्कार करणार आहोत. पुन्हा एकदा आम्ही या कार्यक्रम एकतीस तारीखला तो घेणार आहोत, त्यावेळी सगळ्यांना निमंत्रण असणारच आहे पंचक्रोशी पालकांना. आदरणीय श्री सावंत सर सत्कार स्वीकारताना आदरणीय श्री सावंत सर.
त्यानंतर मान्यवरांपैकी मी आदरणीय श्री हेमंत मराठे साहेब यांना आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी निमंत्रित करत आहे. आदरणीय श्री हेमंत मराठे साहेब.
सरस्वती मातेला वंदन. आज आरोस पंचक्रोशी विद्याविकास हायस्कूलचा स्नेहसंमेलन आयोजित आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे मित्र आणि शिंदे सेनेचे जिल्हा संघटक सन्माननीय संजीवजी परब, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय सावंत साहेब, त्याचप्रमाणे आमचे मित्र परब साहेब आणि इतर सर्वच मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही. या ठिकाणी एक घोषणा देतोय, आपण त्या ठिकाणी सगळ्यांनी प्रतिसाद द्यायचा आहे. भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. जोश हा सगळ्यामध्ये दिसून आला, खूप खूप धन्यवाद. या ठिकाणी उपस्थित मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत. उपस्थित सर्व रसिक पालकवर्ग आणि माझे छोटे मित्र, आज एक या ठिकाणी जो स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आहे हा काय राजकीय व्यासपीठ नाही, जास्त वेळ घेणार नाही. या कार्यक्रमाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत. आणि जाता जाता एकच सांगेन की या संस्थेचे अध्यक्ष असतील किंवा पालक असतील किंवा पालक संघाचे पदाधिकारी असतील, संस्थेचे पदाधिकारी असतील, तर एखादी वर्गखोलीचं जर दुरुस्तीचं काम असेल तर दोन दिवसामध्ये सन्माननीय आमदार निरंजन डावखरे यांच्या नावे पत्र द्या, म्हणजे पाठपुरावा करून एखादी वर्गखोलीसाठी निधी या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी प्रयत्न करेन. आणि त्या ठिकाणी मला संजीव परब नक्कीच सहकार्य करतील. आणि संजीव परब जरी आता शिंदे सेनेचे संघटक असले तरी खरे संघटक ते माझे आहेत, कारण त्यांच्या तालमीत मी तयार झालेले आहे आणि आमचं नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे बघतोय. तरी आम्ही वेगळ्या पक्षात असलो, राजकीय व्यासपीठ नाही, मात्र या ठिकाणी संजीव परब हे मगाशीच सरांनी सांगितलं की आमदार व्हावे, तर या ठिकाणी आत्ता जी स-, विधानसभा झाली त्या ठिकाणी क्रिकेटच्या भाषेत सांगायचं झालं तर बॅटला कट लागून चेंडू गेला, मात्र संजू पुढच्या वेळी फुलटॉस चेंडू असेल किंवा ओव्हरपिच असेल षटकार ठोकायचा आहे आणि आमदार व्हायचा आहे अशी सज-, सदिच्छा देतोय. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतोय. जे जी मुलं या ठिकाणी कार्यक्रम सादर करतील त्या सगळ्या मुलांना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री रोहिदासजी सावंत साहेब आपल्याला शुभेच्छा देतील.
नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख उद्घाटक म्हणून श्री संजू परब भेटले आम्ही भाग्य समजतोय आणि या सगळ्या उप हा कार्यक्रम वार्षिक स्नेहसंमेलन गेली चाळीस वर्ष उत्तमोत्तम होत आहे आणि सर्व आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद आहे. या कार्यक्रम पूर्ण करण्यास प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अनेक व्यक्तींनी सहभाग केला आहे, आपला सहकार्य केलं आहे, त्यांना मी धन्यवाद देतो. तसंच व्यासपीठावर जेवढे उपस्थित मान्यवर आहेत त्यांचं मी प्रत्यक्ष नाव न घेता सगळ्यांचं स्वागत करतो आणि आपण राहिल्याबद्दल मी सगळ्यांना धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम व्यवस्थित होईल याच्याबद्दल आपला आशीर्वाद पाहतो. मी हे दोन माझे शब्द पूर्ण करतो. सर्वांना धन्यवाद.
धन्यवाद साहेब. सर्वांना एक नम्र विनंती आहे की तीस तारीखला तीस डिसेंबर दोन हजार चोवीसला सकाळी साडेआठ वाजता आमच्या शाळेचं वार्षिक स्नेह संमेलन होणार आहे. यानिमित्त या कार्यक्रमाला मुंबईहून खास एक बक्षीस वितरण कार्यक्रम होणार आहे. सॉरी, या कार्यक्रमानिमित्त मुंबईवरून खास ॲडव्होकेट प्रेमानंद ना साळगावकर साहेब ता साळगावकर साहेब हे येणार आहेत. त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक आदरणीय श्री महेंद्र अकॅडमीचे महेंद्र अकॅडमीचे महेंद्र पेडणेकर, त्याचप्रमाणे स्पर्धा परीक्षा व्याख्याते आदरणीय श्री प्राध्यापक रुपेश पा पाटील सर, त्याचप्रमाणे आमचे माजी विद्यार्थी तथा जिल्हा तांत्रिक तज्ज्ञ नगर परिषद विभाग सिंधुदुर्गचे श्री निखिल नाईक साहेब हे यांचं मार्गदर्शन होणार आहे. तरी या कार्यक्रमाला सर्व पालकांनी उपस्थित राहायचं आहे. विशेषतः नवी दहावीच्या सर्व पालकांनी या कार्यक्रमाला आवर्जून याचा लाभ घ्यायचा आहे. आपल्या मुलांसाठी स्पर्धा परीक्षा असणार आहे. आदरणीय श्री संजू परब साहेब यांना मी विनंती करेन की आमच्या मुलांना त्यांनी थोडं मार्गदर्शन करावं आणि शुभेच्छा द्याव्यात.
आरोस पंचक्रोशी विद्याविकास हायस्कूल आरोस वार्षिक स्नेहसंमेलन दोन हजार चोवीस पंचवीससाठी उपस्थित असलेले या संस्थेचे अध्यक्ष सावंतसाहेब, उपाध्यक्ष निलेश परब, सचिव राजन नाईक, शिरीष नाईक, तसेच प्रमुख पाहुणे म्हणून श्री शंकर नाईक, प्रसाद प्रसाद मडुरकर, श्रद्धा मुळीक, देव देवराव मुळीक, साहिल जाधव, तसेच माझे मित्र हेमंत मराठे, संतोष कांबळी, संदीप नेमळेकर, परीक्षित मांजरेकर, विनोद सावंत, बाळा मोरजकर, संजू पांगम, हेमंत कामत, दादा नाईक, योगेश नाईक, व्यासपीठावर सर्व उपस्थित मान्यवर, बंधू भगिनींनो आणि विद्यार्थी मित्र, पुढच्या शाळेचं स्नेहसंमेलन असलं की मी आवर्जून जातो, कारण मी सुद्धा एका ग्रामीण भागातनं प्राथमिक शाळेतनं गेलेला विद्यार्थी.
आता काही लोक प्राथमिक शाळा सोडून आपल्या मुलांना चांगलं शिक्षण देण्यासाठी शहराकडे वळतात. जी गोव्यानजीक लोक आहेत ते आपले सर्व मुलं चांगलं शिक्षण मिळावं यासाठी गोव्यामध्ये पाठवतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन मला सांगायचं आहे, सावंतवाडीचा नगराध्यक्ष म्हणून मी जेव्हा काम केलं तर आमच्या सावंतवाडी शहरामध्ये दोन प्राथमिक शाळा आहेत, एक चार नंबर शाळा, एक दोन नंबर शाळा आणि एक कामत शाळा म्हणून प्राथमिक शाळा आहे, पहिली ते सातवी. आणि त्या तीन प्राथमिक शाळा एवढ्या चालतात की तिथं मुलांना ॲडमिशन सुद्धा होत नाही. तिकडचा शिक्षक कसा शिकवतो, पालक त्याला कसा सपोर्ट करतात, त्यावर विद्यार्थ्याची आकलन शक्ती अवलंबून असते. विद्यार्थ्याला कुठेतरी पाठवलं म्हणजे माझा मुलगा शिकला असं होत नाही, तर ते आपल्या विद्यार्थ्याकडनं अभ्यास करून घ्यावा लागतो. आपला मुलगा अभ्यास करतो की नाही. शहरात पाठवला तो काय फक्त गाडीने जातो, गाडीने येतो, गोव्यामध्ये जातो, गोव्यात येतो, याला काय अर्थ नसतो. मी सुद्धा मडुरा तुमच्या बाजूच्या गावात जाऊन सावंतवाडीचा नगराध्यक्ष झालो झालो. असे अनेक लोक आहेत जे ग्रामीण भागात जाऊन त्यांनी वेगवेगळी पदं भूषवली. आता मगाशी सांगितलं की या शाळेचा सतत पाच वर्ष रिझल्ट जो लागतोय तो शंभर टक्के लागतोय. याचा अर्थ असा होतो की इकडचे जे शिक्षक शिकवतात ते त्यांना योग्य प्रकारे शिकवतात, म्हणूनच शंभर टक्के निकाल लागतो. कारण ही काही साधी गोष्ट नाही, सतत सातत्य ठेवणं एखाद्या गोष्टीचं, आणि ते सुद्धा शिक्षण क्षेत्रात की सलग पाच वर्ष शंभर टक्के. त्यामुळे या शाळेतल्या सर्व शिक्षकांचं, सर्व संचालक मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की त्याने सातत्य कायम असंच ठेवावं. मी मगाशी त्यांच्याबरोबर संचालक मंडळ बसलो होतो तेव्हा मी त्यांना सहज विचारलं की या किती विद्यार्थी आहेत, ते बोलले मला एकशे वीस विद्यार्थी आहेत. तर मला असं वाटतं की जर शाळा शंभर टक्के रिझल्ट देत असेल तर मी माझी विनंती राहील की आपले मुलं कुठे न पाठवता ही शाळा आपली चालू राहावी म्हणून ह्याच शाळेत पाठवावी. गोव्यात जर पाठवलं तर तुम्हाला बॉम्बे युनिव्हर्सिटीचं लास्ट इयरचं सर्टिफिकेट मिळत नाही. जगातल्या दहा युनिव्हर्सिटीमध्ये बॉम्बे युनिव्हर्सिटीचा नंबर लागतो. किंवा गोव्यात शाळेमध्ये पाठवून तुम्हाला तिकडचं नागरिकत्व सुद्धा मिळत नाही, त्याच्यासाठी पंधरा वर्षाचा कालावधी द्यावा लागतो आणि त्याच्यासुद्धा सुद्धा खूप खटाटोप आहे. आणि गोव्यातल्या शिक्षण पद्धतीचा महाराष्ट्रात काही उपयोग होत नाही.
त्याच्यामुळे मी असं सांगत नाही, प्रत्येक पालकाचा अधिकार आहे आपल्या मुलाला कुठे पाठवण्याचा, पण मला असं वाटतं की अशा सुंदर शाळेत जी पटसंख्या वाढवण्यासाठी जर तुम्हाला काही गोष्टी नाही आवडल्या तर आपण संचालक मंडळाकडे किंवा शिक्षकांबरोबर बोलू शकतो. आपण स्वतः विद्यार्थ्याचे शिक्ष-, पालकांनी शिक्षक बनलं पाहिजे आणि पालक पण बनलं पाहिजे. या दोन्ही गोष्टी जर आणि शिक्षकांनी सुद्धा त्याचे पालक बनलं पाहिजे आणि शिक्षक पण बनलं पाहिजे. आणि अशा पद्धतीने जर प्रत्येक विद्यार्थ्याला जे शिक्षण मिळालं तर इथं तिथं पाठवण्याची मुलांना काही गरज नाही. माझी मुलं सावंतवाडीतच शिकलीत, मी कुठेही पाठवलं पाठवली नाही, मी कुठेही पाठवू शकलो असतो. कोल्हापुरात मी नाही पाठवली. त्याच्यामुळे असं मी सांगतोय की माझंच उदाहरण घ्या. आणि माझी मुलं आता एक शेवटच्या वर्षाला लॉला आहे, एक आर्किटेक्टला आहे आणि गव्हर्नमेंटला ॲडमिशन मिळालं, सावंतवाडी शिकून गव्हर्नमेंट कॉलेजला ॲडमिशन मिळालं. ती पालकांची जास्त जबाबदारी असते. जास्त काय बोलत नाही या विषयावर, मी आणि बोलू शकतो, पण माझं भाषण ऐकण्यात काही इंटरेस्ट नसेल. मुलांचे कार्यक्रम आहेत, ज्या ज्या मुलांनी यात भाग घेतला त्या सर्व मुलांचे मी अभिनंदन करतो. त्यांनी असंच पुढे यावं आणि आपल्या या पालकांचा, आपल्या शिक्षकांचा नावलौकिक त्याने वाढवावा असं या ठिकाणी मी नमूद करतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. आपण छान बोललात, अमोल असं मार्गदर्शन केलं. मराठी माध्यमाची शाळा, इंग्रजी माध्यमाची शाळा याच्यावर छान आपण दोघांच्या विषयी बोललात. आम्ही आमचे संस्थाचालक यांच्या मार्गदर्शनात आम्ही मुलांना हेच, पालकांना हेच नेहमी वारंवार सांगत असतो. आज आपण इथं वेळात वेळ काढून आलात, ओटवणा इथे आपला एक कार्यक्रम होता, तरीही पण आपण या मुलांच्या प्रेमापोटी इथं आलात. आम्हाला आदरणीय श्री संजू परब साहेब यांनी या स्नेहसंमेलनानिमित्त दहा हजार रुपयांची देणगी दिलेली आहे. याबद्दल संस्था, सर्व शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यातर्फे आम्ही त्यांचे आभारी आहोत. आमचे मित्र श्री हेमंत मराठे साहेबांनी आपल्याला एक रिक्वेस्ट केलेली आहे. सुदैवाने आपल्या जिल्ह्याला चांगलं नेतृत्व मिळालेलं आहे, आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे आणि आपण त्यांच्या मार्गदर्शनासाठी पुढे पुढे जाणार आहोत. कृपया त्याचा आपणही विचार कराल. आपली शाळा आहे असं आपल्या शेजारच्या एका गावाची ग्रामीण भागातील शाळा आहे याचाही आपण आठवण ठेवून विचार करणार आहात. वारंवार आमचे परब साहेब, नाईक साहेब आपल्या संपर्कात असतीलच आहेत, तरी पण आपण मी आभारसाठी जास्त वेळ घेत नाहीत. आपण वेळात वेळ इथं काढून आलात. आपले दोन्ही मित्रद्वय श्री सावंत साहेब हे आमचे सावंतवाडीचेच आहेत आणि श्री मांजरेकर साहेब यांचाही आम्ही आभार मानतो. या उपक्रमास इथं उपस्थित असलेले आपले आरोस गावचे सरपंच आदरणीय शंकरजी नाईक साहेब आश्रयदाते यांनी पाच हजार रुपयाची देणगी दिलेली आहे.
आणि निलेश आरोलकर साहेब, तथा पंचक्रोशीतील सर्व सरपंच, आमच्या संस्थेचे सर्व पदाधिकारी, मान्यवर तथा खास आवर्जून इथं उपस्थित असलेले पहिल्यांदाच माझ्या माहितीप्रमाणे आलेले श्री हेमंतजी कामत साहेब यांचंही आम्ही इथं आभार मानतो. त्याचप्रमाणे योगेश नाईक साहेब सुद्धा यावेळी प-, प्रथमच आमच्या कार्यक्रमात आलेले आहेत. संतोष कांबळी साहेब येतात, आमचे साहेब ते संजीव पांगम साहेब येतात. या सर्व द्वयीचे, व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे, पंचक्रोशीतील सरपंच, उपसरपंच या सर्वांचे आभार मानून हा उद्घाटनाचा छोटेखानी कार्यक्रम संपल्यास, त्याचप्रमाणे इथं पत्रकार मित्र जे उपस्थित आहेत लाईव्ह दर्शनचे आणि श्री धोंड यांचे, श्री शैलेश मांजरेकर यांचे आम्ही स्वागत करतोय. सर्वांचं या व्यासपीठावरील व्यक्तींचं, मान्यवरांचं आम्ही या निमित्त स्वागत करत आहोत आणि आभारही मानत आहोत. सर्व रसिक प्रेक्षकांना विनंती आहे, आपल्याला जिथं जागा मिळेल तिथं आपण बसून घ्यायचं आहे. दोन्ही रूम, मुला मुलींच्या रूममध्ये जे उपस्थित जे पालकवर्ग आहेत त्यांनी कृपया बाहेर येऊन आपल्या जागेवर बसायचं आहे. वेळात वेळ काढून आपण सर्वजण आला त्याबद्दल आपल्या सर्वांचा धन्यवाद. कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत. तत्पूर्वी आमच्या संस्थेचे उपाध्यक्ष मान्य श्री निलेशजी परब साहेब यांनी एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. संस्थेचे सेक्रेटरी आदरणीय श्री राजेंद्र नाईक साहेब यांनी एक हजार रुपये देणगी दिलेली आहे. त्याचप्रमाणे श्री योगेश नाईक यांनी एक हजार रुपये दिलेले आहे. आमचे आदरणीय श्री हेमंतजी कामत साहेब यांनी पंधराशे रुपयाची देणगी दिलेली आहे. त्यानंतर श्री निलेश आरोलकर यांनी, दांडेली सरपंच यांनी एक हजार रुपयाची देणगी या ठिकाणी दिलेली आहे. आमच्या संस्थेचे पदाधिकारी श्री अर्जुन मुळीक यांनी पाचशे पंचावन्न रुपये दिलेले आहेत. आमच्या शिक्षक पालक संघाचे उपाध्यक्ष आदरणीय श्री प्रसाद मडुरकर यांनी पाचशे रुपये दिलेले आहेत. या सर्वांचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. श्री संतोष कांबळी साटेली यांनी एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. या सर्वांचा आम्ही धन्यवाद. कार्यक्रमाला पुढे सुरुवात करत आहोत. दीपनृत्याच्या नृत्याच्या मुली तयार होत आहेत. श्री दादा नाईक यांनी या स्नेह संमेलनासाठी पाचशे रुपयाची देणगी दिलेली आहे. एक हजार एक हजार सॉरी एक हजार रुपयाची देणगी दिलेली आहे. धन्यवाद.
कसं नाव घेऊन
थोडीशी स्टेज अरेंजमेंटसाठी मुली तयार आहेत.
हा.